तर मित्रांनो बघा सगळे सगळे ललित काम करता इकडे. पावसान आत्ताच ते पाऊस येऊन गेला होताच. आणि हे कोणाचं कालपासून इकडेच फिरता. हिरवळ बघा कसली थंडगार, थंड वातावरण पूर्ण. इकडनं तर पूर्ण जंगलच झाला. साफ करू होय आता. आणि जरा ह्याच्यावर पाय हळू लावून चला होय. आत्ताच घासलेला पण तरी पण पाय घसरतो. शेवाळी जाईल आहे. पाऊस कमी होत होतो. तर मित्रांनो कशा तुम्ही मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो सर्वांचं सकाळी स्वागत असा. सकाळीच कामं चालू झाले आहेत. गणपती आता दोन ते तीन दिवस बाकी राहिले आहेत आणि जी घरची सगळ्यांची कामं आहेत ती आता चालू केलं. तर ललित वगैरे पण इकडे काम करतात. आमच्या घरात पण सध्या काम चालू असं. तर तुमका या ब्लॉगमध्ये बघू भेटणार आहे काय थोडक्यात कामं असं आणि आजच्या दिवसातलं हे ब्लॉग असणार. थोडक्यात सगळं काय काय दाखवूचा आपण प्रयत्न करू. कामं आपली भरपूर बाकी आहेत, दोन ते तीन दिवस बाकी आहे अजून. आपली गणपतीच्या इकडे पण कामं करूची आहेत, तिकडे पण आपण जातो. तिकडचं पण शक्य झालं ब्लॉग बनवूया आपण. आता पण फक्त हे घरची कामं काय काय ती दाखवतो आणि बघा एन्जॉय करा तुम्ही पण. तिकडे कोणा म्हणजे गावी कोणा येऊ जमला नसतात त्यांनी ह्या ब्लॉगमार्फत बघू शकता तुम्ही आणि एन्जॉय करू शकता. आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा, ज्यामुळे आमका समजत की कसं ब्लॉग होतो, काय चुकलं आमचं तर ह्या ब्लॉगमध्ये. तर चला सुरुवात करूया. आता जसं की हे बघा ह्या साईडला ही शेवाळी वगैरे लागलेली, तर ही आता मी साफसफाई करून घेतलं. आता ह्याच्यावरती कलर मारूचा थोडं, अजून ह्या काम बाकी आहे, तिकडची पण करू होऊया. तर तशी तर लादी ह्यानी केली नाही, पहिलीच सगळी साफसफ करून झालं. आणि थोडा थोडा ऊन पडता, ऊन पाऊस ऊन पाऊस खेळ चालू आहे. त्या साईडला धुक्या पडला थोडा. आणि मग अशी हे बल्ब लावलं ह्या साईडने असं, म्हणजे रात्रीचं आता आरती वगैरे फिरूचं असतं त्यामुळे लाईट पडत होई. आणि बाकीचे इकडचे हे बल्ब वगैरे लावणारच होत जे आपल्या गावातील लोक आहेत ते सरपंच वगैरे. आणि ह्या साईडचं आता काम करूचा लागतं. इकडे पण थोडा बुळबुळीत झालं, इकडे जाताना पण जरा सावकाश. तर चला कामाक सुरुवात करूया. ललित इकडे साफसफाई करतात मध्ये. आता ह्यांना इकडे हे पण लावलं सिमेंट वगैरे. ऊन बघा कसलं भारी वाटतं. काम चालू केलं ना. आतमध्ये कलर मारतलं, कलर मारतलं ना, ओल दिसतं जरा. पाऊस लय आहे त्यामुळे बाहेर पण सेम तसंच आहे. बघूया आता काय डेकोरेशन करता ललिता. पहिल्यापासून ह्या गेल्या वर्षीचंच आहे. तुम्हीच लावलेलं होतं ना ह्या, की ओंकारने? ओंकारने वाटतं. इकडे सगळ्यांचे देवदेवतांचे फोटो पण लावलेत. दहीहंडी आत्ताच झाली. ही रूम ती ललितचीच आहे आणि ही देवाची सार्वजनिक खोली आहे ना, नवीनच बनवलं ह्या.
तर बघूया आता हळूहळू डेकोरेशनचं काम वगैरे करीत चालू. मंडपी वगैरे पण नवीन बनवली सेम आमच्यासारखीच. आणि हे बघा, हे नक्षीकाम गेल्या वर्षीचे. ह्याच्यावर थोडं कापड मारू होय होतं क्लिअर. बाकीचे यश, ओमकार वगैरे सगळे शाळेत असतात, तर कधी येतील तेव्हा त्यांची परीक्षा वगैरे चालू आहे. यश तर संध्याकाळी येतो, ओमकार येलो तरी कामच करत असतं काय ना काय असंच. तर त्यांका पण दाखवते, अजूनपर्यंत त्यांका दाखवलं नाही या ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच वेळानंतर प्रथमेश इलो आहे आणि प्रथमेशसोबत आता आम्ही चाललो कॅनडी का. लय नालायक माणूस आहे. <laughs> काही असं आमच्यात नसतं हे जास्त, मोठं माणूस झालं ना, कामं घेतात आता. तर आता कलर वगैरे आणूक चाललो. पाऊस थोडं थांबलो, कालपर्यंत जास्त होतो. यश काय आणि ओमकार पण इलो कॉलेजमधनं असतला. बऱ्याच दिवसानंतर गाडी काढलो, महिनाभर बंद होती. तर पेट्रोल वगैरे टाकतो आणि घेऊन जातो. राजू काकांची गाडी आहे, पेट्रोल आणून काटवलं आहे ओमकारला. प्रथमेश आणि ललित गेलो पुढे जाऊ, आपण हे घेऊन जाऊया कनेडी. पावसाच्या आधी जाऊ काय, नाही तर मग हेच राहू त्याला. तर चला कनेडी गेलं आणि पाऊसमध्ये होतं. तेजसच्या दुकानाच्या आहे, तेजस बघा बसलो, दिसता काय बघा, नाही दिसत एवढं क्लिअर नाही. आणि मुंबईवाले अजून तरी कोण दिसत नाही तेवढे. हे बघा तो टी व्ही देवा.
रात्र जागरण केलं ना ना डोळे सुजले. अरे हकडे तुमका शोधतो खंय गेला. गाडी बंद कर. खालपर्यंत लाईन म्हणता. तुका भेटा गेलो झोपलंस की जागो बघू. हा चला कलर घेऊन येऊया आपण. डेकोरेशनचा पण सामान येईल इकडे वगैरे. ललितचं काय ना काय सामान हे सगळं घेतलेलं असं. आणि गाडी वगैरे खाली लावलेली होती, ती घेऊन गेली तेजसच्या आहे. आणि पावसाची शक्यता असा, आता घेऊन जाऊया, जास्त वेळ थांबाय नको. परत पुढे जाऊचा, भटाक जाऊचा सर्वेशकडे. भट वाढले नाही तास काही तो रिमोट नाही आहे आणि याच्याकडे दोन दिवसांनी तुला. आणि या साईडला मिस्त्री पण इले भजनी बुवत आणि काय बाकीची कामं वगैरे काय असतात त्यांच्याकडे देत जावा. तुमचं पत्तो वगैरे सांगू का काय?
ए हो काय बघ, असा रिमोट येतो हे बघ,
हां हार्मोनियम कसं चालू करायचं सांगून ठेव.
एम I remote खंय आता मोबाईल याचो आधी
हो हां सांगा काय हार्मोनियमची कामं आणि नवीन पण भेटते,
नवीन मिळतील, रिपेरिंग पण.
रिपेअरिंग वगैरे करून डग्या तबला सगळं काय असतात तर म्हणजे भजनाचं सामान सगळं भेटतात. आणि बाकीचं ह्याचं गाडी वगैरेचं करायचं असतं बंद केलं तरी पण सांगते कधी इमर्जन्सी असतात तर. <laughs> नाही खरोखर करतात कधी असतं तर सांगा काम. आपल्या कणकवली तालुक्यात जवळपास कोण असते त्यांनी यावा विचारा आणि काम करून घ्यावा, लवकरात लवकर उपलब्ध करून देतो. हां हार्मोनियम पेटी पेटी आणि रिमोट भेटलो फोनमध्येच.
Remote M I remote
थंय डायरेक्ट हे करायचं.
Tata Sky open केलं ना, या तुझा वॉल्यूम बिल्यूमचा आणि नंबरचंही बघ.
चालत चालत धन्यवाद. हा बाकी डाउनलोड नाही करू शकत प्ले स्टोअरवर ना.
जर.
आपण जाऊ सर्वेशकडे आणि सर्वेशकडे आज असा जेवण, भट जेवण. हे बघा आणि सगळेजण बसली आहेत, महिला मंडळ बसला इकडे, मुंबईवर ना इलेले पाहुणे चाकरी. इकडे पण हे बघा तेजसच्या जे हा होय होय वाढतो राणे कंपनी. हे बघा हाय कर हाय दिसतास, रोज व्हिडिओ बघतात आमचे सगळेजण. काय बोलणार आहात तुम्ही, काय व्हिडिओमध्ये काय सांगणार आहात? चालेल, काय जेवा सगळ्यांनी. चला पुढे या साईडला पण हे बघा जेवण वगैरे बनवतात, वाढणारे आहात.
आता सगळ्या गेल्या वेल्या.
हे बघा जेव वाढतो तिकडे.
ते जा बाहेर.
हळू जोग वाढतो, थोडं ब्लर दिसतं. अरे लेट झाला रे.
दिसत ना है ना, आमच्याकडे आज ब्राह्मण भोजन होता, बंटीकडे होता.
काय हां सर्वेशकडे बंटिंगकडे.
मी सांग सर्वेकडे, हा असं सांग.
हां ते झालं आता जेवण वगैरे झालं.
हा जेवण झालं. भटजीने काय काय बनवलं ते सांगलं.
हो डाळ भात भाजी बटाट्याची भाजी.
डाळ भात भाजी आम्ही बनवलं बटाट्याची भाजी, वाटाण्याची भाजी
<laughs> वाटाण्याची भाजी नाही, भटजीची समजली की त्यांना हां बटाट्याची भाजी.
समजली हा की डाळ भात भाजी सोजी.
आणि हे बघा शेवटचं ह्यो समाप्तीचो व्हिडिओ म्हणजे संप दिला सगळा आणि तेवढ्यात बनवलं. हा
भात नको, भात नको दाखवू.
खयचे तांदळाचो
काही
गावठी नाही, चिंटू चिंटू आणि ते नाव भाताची. तेव्हा सगळे जोक वाढतात, बाहेर पण बसली आहेत.
जरा पडशीत.
आणि
हे काय बोललीस तू?
हो आका इकडे बघा असा. हा नमस्कार.
या काकाचं घर आहे,
हाय.
ह्या काकांचं घर आहे, माका माहिती नाही ना,
या काकांचं घर आमचं.
अरे मी एका पहिल्यांदा बघितलं.
मीच पहिल्यांदा बघितलं ना,
असं बोलला मी
आपण ओळख नाही सांगत.
मी पण पहिल्यांदा बघितलं. काय हा हा कणकवलीकर म्हणून चॅनलचं नाव, माझं नाव शुभम सावंत.
युट्यूबर? हो हो. नाव काय? शुभम सावंत.
सावंत कणकवलीकर.
चॅनलचं नाव Kankavlikar.
हां thank you.
Okay, all the best.
गे काकी इकडे हात दाखव, नंतर बोलतले की फोटो नाही दाखवू, व्हिडिओ नाही बघितलं, तो शब्द तोच सांगितले मी. आणि ज्याच्याकडे जी ह्या होती भट जेवण ते बघा सर्वेश दिसतंच हे काय. फायनली आपण भटाच्या जेवणावरसून पण इलो आणि आपलं काम होता सगळं सजवूचा वगैरे गणपती आता म्हणजे गणपतीची तयारी. तर मी कलर कसा काम करू घेतलं आहे, कलर वगैरे घेऊन इलो. या साईडला पण ह्यांना सामान आणला सगळा. तर हे पटपट बनवतले, आपण पण कलर वगैरे मारूया. जास्त म्हणजे दाखवायचं नाही, म्हणजे दाखवायचं नाही काय करतलं ते, कारण जास्त मोठं होत जातो व्हिडिओ आणि जास्त व्हिडिओ बनलो की जास्त एम बीचं बनतं, मग इकडे नेट थोडं कमी पडतं, त्यामुळे आपल्याला अपलोड करतो पण थोडं प्रॉब्लेम येतं. तर बघा थोड्या वेळानंतर दाखवतो मी काय काय हे सजावट करतो. आणि मी माझं तर गणपतीमध्ये तुमका बघूक भेटतात गणपतीच्या ब्लॉगमध्ये, आता तर थोडक्यात दाखवलेलं आहे मी तुमका फक्त. चला हे बघ कलर मी हय आणून ठेवले. तर आता फायनली डेकोरेशन बनत इला ललितचा इकडे. अर्धवट काम नाही पण आज पूर्ण काम झालं. आणि यश पण शाळेत नाही इलो. आणि हे बघा सुनील काका मदत करतात इकडे त्यांका, मदत मदतनीस.
फ्रेम बी घेतल्या आणि मागे लावल्या ना, मस्त डेकोरेशन केलं ना. अजून बाकी आहे, त्या पुढे तुमका पुढच्या ब्लॉगमध्ये पण बघू भेटतात किंवा ह्याच ब्लॉगमध्ये पण भेटतात. पण असं वाटतं ब्लॉग खूप मोठं झालो हा. आज भाटाच्या जेवणा गेलोच नाही,
साईट.
परीक्षा झाली ना, माझी यायचं ना लवकर.
होय.
उद्या सुट्टी आहे मग कधीपासून?
बरोबर.
अरे वा, लय वेळ. एका सुट्टी पडली. ही गेल्या वर्षा गेल्या वर्षी दोन चार वर्षापूर्वीची टी शर्ट होता, अजून लय टिकली. <laughs> नाही, भरपूर टिकली टी शर्ट दोन तीन वर्ष.
चांगलं कलर बी चांगला आहे.
तर एवढा काम झाला, अजून बाकी आहे. पताका वगैरे काही काही लावूचो आहे मधी मधी, बघू. अजून लाईट विट हा सोडूची. तसं काम भरपूर परफेक्ट. मी इलय माझ्या घराकडे आणि बघू शकतास तुम्ही की कलर मारलं आहे. ह्याच्या मागे दुसरं कलर होतो आणि थोडं कलर अजून ओलो दिसतं. कधी म्हणजे सुकात तेव्हा फॅन वगैरे लावलं, स्वस्तिक पण चेंज करूचा, मंडपी वगैरे पण आता म्हणजे सजूक घ्यायची. जसं कलर सुकत तसं तरी हा एक डबल हात मारलेला आहे, पण ह्यो ऑइल पेंट असल्यामुळे जायत नाही. बघू पटकन हे तर पूर्ण सेट करूया. टी व्हीच्या पण मागे मारून टाकलं आणि बाकी काय आता राहुला बघू. मम्मी बघा इकडे साफसफाई करता. तर झाला एवढा, यशला घेऊन जाऊया बाहेर. चल झाला भाऊ तुझा काम. बाहेर मारूचो आता, यशला देतो मारू काय तर मारशील ना, बघूया. चल चला उचलून घेऊचो आले का, चल. तर मित्रांनो आता गणपतीची तयारी चालू झालेलीच असता, जसं की कलर मारण्यापासून डेकोरेशनपर्यंत सगळं काम चालू आहे. आणि आज आपण गेलेलो सर्वेच्या घराकडे, भट जेवण होता तिकडे, तर तिकडनं पण इलं आणि ही तयारी वगैरे केलं. तर शेवट दोन दिवस बाकी आहेत, दोन दिवसात आपलं पूर्ण सगळं काम करूचं आणि बरंच काम अजून बाकी आहे. गणपती त्या साईड म्हणजे गणपतीकडे पण आणि घरचा पण. तर आजचं संपूर्ण आजच्या दिवसाचा ब्लॉग आता आता आपण एंड करूया. पावसानं थोडा विश्रांती घेतला ना, पण काय भरोसा नाही, कधी येत कधी जायत. तर चला आजचा ब्लॉग एंड करूया. ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करू विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.